नमस्कार मंडळी, आज आपण कांदा पोहे कसे बनवायचे ती रेसिपी पाहूया. चार माणसाच्या हिशोबाने मी हे कांदा पोहे रेसिपी दाखवत आहे. तर पोहे मी एक बाउल भरून घेतले, जवळजवळ दोनशे ग्रॅम एवढे पोहे आहेत. शेंगदाणे, कोथिंबीर घेतलेली आहे, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, कांदा एक बारीक चिरलेला, कढीपत्त्याची पानं, मिरची दोन घेतलेली आहेत, मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घेतलेली आहे, पोह्यामध्ये साखर घातली तर चांगली लागते टेस्ट, आवडत नसेल तर स्किप करू शकता. मीठ चवीनुसार, जिरं घेतलेलं आहे पाव चमचा आणि लिंब अर्ध्या लिंबूचा रस करून घेतलेला आहे.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि कांदा पोहे बनवण्यासाठी तीन ते चार चमचे एवढं तेल लागेल. पोह्याला थोडंसं तेल जास्त घालावं म्हणजे पोहे कोरडे होत. कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तेल घालून घेते. पोह्याला थोडं तेल जास्त घातलं ना की पोहे कोरडे होत. तेल गरम झालं की पहिला शेंगदाणा तळून काढून घ्यायचा आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पहिला शेंगदाणा तळाई तळून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. आपल्याला हा शेंगदाणा वरून घालायचा आहे. हे काही लोकांना शेंगदाणा आवडत नाही पोह्यामध्ये, मग काही ना दाताखाली येतो. आता शेंगदाणे तळून झालेले आहे, ते काढून घ्यायचे. आता जिरं घालून घ्यायचे, तेल तेच ठेवायचे त्यातलंच, मिरची घालून घ्यायचे, कढीपत्त्याची पानं, कांदा घालून घ्यायचा बारीक चिरलेला, मीठ घालून घ्यायचे. आता कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा, मऊसूत करून घ्यायचा आहे. आणि शेंगदाण्याची आता ही दुसरी टिप तुम्हाला सांगते, टिप्स काय आहे ती. जर शेंगदाणा कांद्यासोबत राहिला तर कांद्यासोबत शेंगदाणा राहिल्यावर काय होतं, कांद्याला आणि मीठ घातल्याने ह्याला पाणी सुटतं. पाणी सुटल्यामुळे काय होतं, शेंगदाणा नरम पडला जातो. म्हणून शेंगदाणा आधी तळूनच घ्यायचा. जरी घालायचं असेल ना यांना शेंगदाणा, त्यांनी आधी तळून घ्यायचं. साखर घालून घ्यायचे. लिंबू आणि साखर घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते. लिंबूचा रस पण घालून घ्यायचे, अर्धा लिंबूचा रस करून घेतले, एक चमचा हळद घातले, एक अर्धा चमचा एवढी. आता ह्यातला थोडासा ठेवायचा नारळ आणि दुसरा घालून घ्यायचा, थोडंसंच ठेवायचा वरून गार्निशिंगसाठी, दुसरा घालून घ्यायचा. थोडंसं कांद्यासोबतच परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि कोथिंबीर नंतर पुन्हा वरून पण कोथिंबीर घालायची. आता पोहे घालून घ्यायचे. हे मी आता फ्रेश पोहे बनवलेले घरगुती घेतलेले आहेत आणि बाजारातले असतील तर थोडंसं स्वच्छ धुवून घ्यायचे. हे घरगुती आहे, पोह्याला पावडर मारलेली नाही, त्यामुळे मी दोन पाण्यात असे धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे होईपर्यंत बाहेरच ठेवलेले. एक दहा मिनिटं कोरडे करून ठेवलेले, पाणी पूर्ण निथळून घ्यायचे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मस्त झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची अगदी पाच मिनिट मंद आचेवर अशी. आता अजून कोथिंबीर घालून घ्यायची. पोह्याला जितकी कोथिंबीर घालेल तर पोह्याची टेस्ट खूप छान लागते. आता पाच मिनिटं मस्त याला वाफ काढून घ्यायची. बघा मस्त असं हे पोहे आता झालेले आहेत. वाफ बघा मस्त वाफ आलेली आहे. जास्त नाही करायचं, अगदी सिम वर असं करून घ्यायचं. बघा आता हे वाफ पण मस्त बघा आलेली आहे त्याला. आणि आता हे आपले पोहे तयार आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करूया.
बघा मस्त असे कांदा पोहे आपले तयार. अशा प्रकारे तुम्ही बनवा. धन्यवाद.